मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत छोट्याशा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पहिल्यांदा जेवत आहे सकाळी. मी सकाळी कधीच जेवत नाही. जवळजवळ एखाद वर्ष झाला असेल मी कधीच जेवलो नाही आज. पण आज खाय प्यायचा माझा टायमिंगच नाही, त्याच्यामुळे आता मी ठरवलं आहे आम्ही रोज टायमावर खाणार पिणार, त्याच्यामुळं. तर बघू शकता माझ्यासोबत एक मुलगा पण आहे. गुम्या इकडे बाय. जायला आता शंभर दिसत, आता जेवाय मन पण नाही. काय नाही. जेवण पण संपलं आता. रात्रीच जेवण होता, संपून घेतलं. इथं माझ्यासमोरच उभा होता तो, तर मला बरं नाही वाटला. मी एकटा जेवतो मग मी एक चढात केलं दिला, बाकीचा मी जेवली. तर चला आता जेवू आणि दुकानावर निघू. हां,
गाडी घेऊन गेला आहे.
आज आहे मी खानवेलला स्पेशल. पाहू शकता खानवेलचा हिरो गाडी गेला आहे. काही पण सांगा, खानवेलचा रोड मला ना फार आवडला यार. आमच्याकडे अजिबात रोडच नाही आहे. काम आहे म्हणून आम्ही खानवेलला मित्रांनो आज. भारी ना रोड.
हॅलो, यो खानवेला हो.
एकदम मोकळा वाटला मस्त पैकी. पाहू शकत आज परशा भाईच्या सोबत स्पेशल नारळ पाणी.
हा हा,
एकदम माइंड फ्रेश कराय ना.
मलाई वाला है.
ब्लॉग.
पाणी वाला मला लसी.
नहीं चलेगा.
तुला तुला घे ना मलाई वाला, मी पाणीवाला पेत आहे मग. हा.
नहीं बस चलेगा.
मी पिला आता.
क्रिस का गाना सुनेगा?
किरीश का गाना सुनेगा? बेकार भाई, आज खानवेल मध्ये आलोय हो काय. माझी दुसरी फेरी हो का, एकदा येईल थोडं काही नव्हतं, आता जरा काय आहे थोडासा. पंपा कुठं आहे पण?
का आता गार्डन मध्ये
हाय. बघू शकता काय जशा प्रकारे आहे हा खानवेल. म्हणजे मी होतो ना, आमचा पेशंट होता एक, त्यांना घेऊन आलेलो, तर त्यांनाच आपण फ्रुट्स घेण्यासाठी आलेलो आहेत आता खानवेलमध्ये. गुजरातीमध्ये मराठी भाषा. हो, आज बघू शकता आम्ही आलोय खानवेलला, मी आलोय बघा
काय नाही, कसं काय पेट्रोल चोरी चोरी करताय, मला पेट्रोल खबर नाही अशा दुसरं काही नाही.
खानवेलला सेरवास रोड स्पेशल जीत भाईच्या दुकानात.
नको भरत नको ये तू.
तर thank you so much, खूप welcome.
Welcome.
बघू शकता welcome कशा प्रकारे त्यांनी केलेलं आहे. Welcome मला त्यांचा खूप आवडला आहे. अशा प्रकारे त्यांनी आजच नवीन दुकान खोललेलं आहे. आज त्यांचा पहिला दिवस आहे दुकानाचा आणि बरोबर आमची पण एंट्री झाली आज पहिल्याच दिवशी. एक व्हिडिओ बनवून दिलेला आहे, तर सपोर्ट करा इंस्टाग्रामवर.
हा, आणि
हां
क्या बोलते हैं मराठी में?
फॉलो करा.
हा, फॉलो करा.
सपोर्ट करा.
आणि सपोर्ट करा. आणि हो आहे परश्या शेठ.
सरस सबस्क्राईब.
हा, परश्या शेठ आहे, तर परश्या शेठला तर तुम्ही ओळखता आणि सचिन सेठ, सचिन
युट्यूबर. नाही,
जीत बायला
सेठलाही ओळखता.
नाही, नाही, असा काही नाही.
सबस्क्राईब करा, फॉलो करा.
हा, आणि आखा करा.
दुकानार्थ विजिट कर जा.
विजिट करजा आणि एकदा ट्राय करा हे दुकानात फिरून काय कसा काय आहे, कलेक्शन काय आहे ती हेरा जरा. तर तुम्हाला आवडेल.
मला तर फार आवडला, मला तर फार आवडला, म्हणजे यांना पण आवडायच पाहिजे ना.
येस.
बरोबर का नाही? बघू शकता अशा प्रकारे त्यांच्याकडे कपडे वगैरे सगळे आहेत.
देखो ना, देखो ना गाइस.
आज येल हो प्रीतीच्या घरी आणि ही निकिता.
हो, भेटू आपले. हो, जाऊ नको आपले. हो हो, आलेस ना.
निकिता.
काय रे शिपला?
जाऊ नको. हो,
अरे शिल्पा का काय? शिल्पा सिटी.
चल हो.
तर गाईज, प्रीतीने मस्तपैकी आपल्याला थंडीची सोय केलंय. बघू शकता अशा प्रकारे.
थंड येते का नाही दाखवायला.
अरे उलट हो खपला नाही ओपा यार, तसाच अजून वतून ठेवलंय.
घे ना.
पण एक सांगू हा बाबा प्रीतीची गोष्ट, कधी प्रीती तिच्या येऊन सांगाल हो, प्रीती सांगाल.
शिल्पा कसे बोलतो.
थांबा आता जरा पर्सनल विषय आहे हो, मागून सांगतो तुम्हाला युट्यूब वाल्यांनो. मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 11:30. सगळेजण झोपून गेलेत, फक्त आम्हीच आहेत. ही पण झोपलेली, ते उठवलाय. त्याच्यानंतर इकडं प्रीती काळे आहे एक आमच्यासोबत. अरे केक दाखवते का खाते? होय पण कशी दिसते, खतरनाक भूत जसा. तर काहीच आज आम्ही खाणार आहेत चिकन आणि प्रीतीच्या घरून आपण मगाशी भाकरी आणलाय. प्रीती दाखव जरा.
तर त्या काय दाखवलं तुम्ही?
हां नाही नाही, चिकन हे बाजून आहे ना.
हा चिकन आहे.
कुठं चिकन आहे?
चुलीवर.
चुलीवर नाही ना भाई, गॅसवर आहे ना ते. अये बेकार काम आहे भाई.
नाही दिसत त्याच्यात.
अभी हम खाएंगे मचाव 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 मचाव. हळूहळू बोलू तू, कारण की घरची सगळी झोपेल आहेत ना, म्हणून त्यामुळं.
हा, त्यातून जरा भाकऱ्या चांगला आहे.
कशी तो बघा असं आपल्या घर निम्मा झालाय, थोडासा अजून तर काम चालू आहे. हे बघा अशा प्रकारे आमचा घर होणार आहे आता तयार. ये देख सकते हो गाइस, ये इधर से ऐसा है और ये इधर ऐसा, फिर ये इधर इधर इधर. इकडचा प्लास्टर अजून बाकी आहे, आतमधला झालाय सगळा. हे बघा आता आता नाही, जेव्हा पूर्ण बनल ना तेव्हा बघायला मजा येईल, तेव्हा रील्स टाका एक पूर्ण. हां चला तर आता जेवून घेऊ का नाही. नो, आज आपण इथंच घेऊया थांबून. आणि जर आजच्या ब्लॉगमध्ये काही झाले असेल माझी चुकी तर I am so sorry. आता भेटू उद्या व्हिडिओमध्ये. तर चला माझ्या सगळ्या मित्रांना, माझ्या सगळ्या बहिणींना, माझ्या सगळ्या भावांना बाय बाय.